नमस्कार मित्रांनो, देशाच्या राजकारणात आतापर्यंतचा सर्वात मोठा राजकीय भूकंप होणार असून येत्या एकोणावीस डिसेंबर रोजी देशाचा पंतप्रधानच बदलणार आहे. देशाच्या पंतप्रधानपदी मराठी माणूस असेल असा दावा काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एका कार्यक्रमादरम्यान केला आहे. त्यानंतर एकोणावीस डिसेंबरला पंतप्रधानच नव्हे तर राज्यातील मुख्यमंत्रीही बदलणार अशी चर्चा सुरू झाली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी याबाबत चर्चा सुरू होती. विधान परिषदेत अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चेदरम्यान आमदार शशिकांत शिंदे यांनी थेट याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारणा केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या प्रश्नावर थेट उत्तर दिले आणि एकोणावीस डिसेंबरच्या चर्चेबाबत महत्त्वपूर्ण विधान केले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याकडे पुन्हा मुख्यमंत्रीपद येणार का याबाबत महत्त्वपूर्ण भाष्य केले. शिंदे म्हणाले, आमचा एजेंडा हा खुर्ची नव्हे, मी काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही, मात्र सोन्याचे दिवस नक्की आणणार. आमच्यासाठी मुख्यमंत्री पद नव्हे तर सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू आहे. मुख्यमंत्री असताना मला घटनाबाह्य असल्याचे म्हणायचे, आता उपमुख्यमंत्री झाल्यावरही घटनाबाह्य असल्याचा आरोप करत आहे. काही लोकांची जळजळ ही पदावर नव्हे तर एकनाथ शिंदेंवर आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना उत्तर दिले. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.